चैत्यभूमीत जाणाऱ्या वयोवृद्धांना भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं ब्लँकेटचं वाटप करण्यात येऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्यात आली.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर शहर परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येऊन बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या सोलापुरातील भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वसंध्येला अर्थात 5 डिसेंबर रोजी चैत्यभूमीला जाणाऱ्या वयोवृद्धांना रात्री 9 वाजता संस्थापक अध्यक्ष विजुदा नागमोडे यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे स्टेशन इथं ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गायकवाड, भूपेंद्र सिंग, रेल्वेचे व्यवस्थापक धीरज पटेल, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष मिलिंद प्रक्षाळे, रेल्वे प्रवासी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ जाधव, सामाजिक कार्यकर्त्या वैशालीताई उबाळे, बहुजन नेते बाळासाहेब मोरे, लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे चॅनल प्रमुख प्राध्यापक डॉक्टर SK Gaikwad यांच्या प्रमुख उपस्थितीत 250 जणांना ब्लँकेटचं वाटप आणि पाणी बॉटलचं वाटप करण्यात येऊन भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं. या उपक्रमाचं उपस्थित प्रमुख मान्यवरांनी मनापासून समाधान व्यक्त करून कौतुक केलं. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी शशिकांत भजनावळे, राहुल कांबळे, अजय आवार, कुमार आंबट, मयूर गायकवाड, बलभीम माळशिखरे यांच्यासह प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येऊन सामाजिक बांधिलकी जोपासण्यावर विशेष भर दिला जातो.